आनंदाने गाजलेल्या लग्न सोहळ्यानंतर अवघ्या सहाव्या दिवसातच नवरीने पलायन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नवविवाहितेला शोधण्याचा प्रयत्न सुरू असताना नवऱ्याच्या कुटुंबाला आणखीन एक मोठा धक्का बसला आहे. वधूने पळून जाताना नवऱ्याकडून तब्बल पावणे तीन लाख रुपयाचा गंडा घातल्याचे उघड होत आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मिळालेल्या माहितीनुसार एका तरुणाचे काही महिन्यापूर्वी एका वधूसोबत लग्न ठरले होते. लग्नानंतर अवघ्या सहाव्या दिवशी पळून जाणारी ही नवरी मुलगी आधीपासूनच विवाहिता असून तिला दोन मुले आहेत असे सांगून पळ काढला आहे. नवविवाहिता ही चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीने माहिती घेतली असता दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याला फसविल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्याने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तीन महिलांसह दोन पुरुषांना अटक केली आहे. जयश्री दत्तू शिंदे राहणार चिखली, तालुका हवेली, शशिकला जाधव राहणार चिखली, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, गजानन डावखोरे, सुमित्रा गजानन डावखोरे, गोकुळ लोंढे सर्व राहणार तांदूळवाडी, सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या संशयिताची नावे आहेत. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीचे लग्न जुळविण्याचे प्रयत्न सुरू होते. कुरवली, तालुका फलटण येथील ओळखीच्या ओळखीच्या बट्टू गोरे या व्यक्तीने संबंधित नवरदेवाची ओळख छाया साठे राहणार आळंदी, पुणे या महिलेशी करून दिली. फसवणुकीच्या शिकार झालेल्या नवऱ्याने संताप व्यक्त करत सांगितले, मी तिला माझ्या हृदयाची राणी मानले होते, पण तिने माझे आयुष्यच उद्ध्वस्त केले. माझ्या कुटुंबाने तिच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिले, पण ती आमच्या भावनांशी खेळ खेळली. फक्त पैशासाठी लग्न करून फरार होणाऱ्या अशा स्त्रियावर कठोरातील कठोर कारवाई व्हायला हवी. सध्या पोलिसांनी नववधूविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून तिचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणी काही ओळखीच्या व्यक्तींना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. या यापूर्वी अशीच फसवणूक केली आहे का याचा तपास सुरू आहे. लग्न ठरविताना सावधगिरी बाळगा. अशा घटनांमध्ये वाढ होत असल्याने विवाह ठरवताना अधिक सतर्क राहणे गरजेचे आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.